नंदुरबारच्या रुग्णाला बॉम्बे ब्लड ग्रुपनं दिलं जीवदान. संपूर्ण जगात अतिदुर्मिळ असणाऱ्या बॉम्बे ओ ब्लड ग्रुपच्या रक्ताची तरुणांनी मदत केल्यामुळं नंदुरबार येथील शुभांगी मराठे यांना जीवदान मिळालंय. हा रक्तगट जगात दुर्मिळ असून नातेवाईकांनी या गटाचा रक्ताचा शोध सुरू केला. सदर रक्तगटाचा एकही रक्तदाता न मिळाल्यामुळे डॉक्टर व नातेवाईक चिंतातूर झाले होते. दरम्यान सोशल मीडियाचा वापर करण्यात आला. हा मेसेज सांगली जिल्ह्यातील तासगावमधील बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर इंडियाचे अध्यक्ष विक्रम यादव यांनी पाहताच शोध सुरू केला. या शोधात संतोष शिंदे आणि किरण बनसोडे हे रक्तदान करण्यास पुढे आले. त्यांना पुणे येथील सिद्धी हॉस्पिटल येथे पाठवण्यात आलं. दरम्यान दोघांची वैद्यकीय चाचणी करून रुग्णाला रक्त देण्यात आलं. रुग्णाला वेळेत रक्त मिळाल्यानं विक्रम यादव व रक्तदात्यांचे आभार सदर पेशंटच्या नातेवाईकांनी मानलेत. S K news Marathi, Shubham Patil, Yelavi.
नमस्कार, मी संतोष दत्ताराम शिंदे. मला काल श्रीयुत विक्रम यादव सर, अध्यक्ष बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझेशन यांचा फोन आला की पुण्यामध्ये कात्रज येथे सौ शुभांगी मराठे यांना अर्जंट बॉम्बे ब्लड ग्रुपचे रक्त पाहिजे. तर क्षणाचा विलंब न करता मी कात्रज पुणे येथे गेलो आणि सौ शुभांगाताई मराठे यांच्यासाठी रक्तदान केले. मित्रांनो, बॉम्बे ऑरेंज पॉझिटिव्ह हे रक्त खूपच दुर्मिळ रक्त ग्रुप आहे. त्यामुळे आपणास विनंती आहे की आपण नेहमी रक्तदान करा. रक्तदान म्हणजे श्रेष्ठ दान. धन्यवाद.